आता आपण करणार आहोत वीरभद्रासन म्हणजे वॉरियर पोज. आधी आपण जे केलं होतं त्याचं नाव आहे अंजनेयासन. अंजनेयासन हे आसन तुम्ही पाहिलं नसेल तर व्हिडिओच्या वर I button आहे, ते क्लिक करून तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओसाठी ते आसन बघता येईल. आता अंजनेयासन करताना नंदिनी आपल्याला दाखवेल. तर दोन पायात पहिलं अंतर नाही, आता अंतर जास्त घेतलेलं आहे कारण ह्याच्यातनंच आपल्याला लंज पोझिशनमध्ये जायचं आहे. आता सुरुवातीला पायाची दोन्ही बोटं आणि गुडघे हे समोरच्या दिशेने आहे. आता एक मध्ये पाय, पायाचे डाव्या पायाचा अंगठा आणि डाव्या पायाचा गुडघा हा बाहेरच्या दिशेने. दोन मध्ये दोन्ही हात वर येतील, श्वास घेत दोन्ही हात वर घ्यायचे आणि श्वास सोडत लंजमध्ये यायचे. पुढे न वाकता पाठ सरळच आणि समोर मधल्या बोटाच्या एकदम टोकाकडे बघत राहायचंय, पाठीचा कणा सरळ आणि मधल्या बोटाच्या टोकाकडे बघत राहायचंय. आता याच्यात तुम्हाला दिसेल की दोन्ही पायाच्या मांड्यांना, हिप्सला, हॅमस्ट्रिंगला सगळीकडे अगदी व्यवस्थित ताण बसतोय आणि त्याच प्रकारे हाताचे खांदे सरळ दिशेमध्ये असल्यामुळे खांद्यांवर, साईडवर आणि अपर बॉडीवर तसा व्यवस्थित ताण पडतोय. त्यामुळे नजर स्थिर आणि श्वास संथ. आता श्वास सोडत हात खाली आणि पायाची बोटं सुद्धा समोरच्या दिशेला. आता दोन पायामधलं अंतर कमी करून आपण दोन्ही पाय हे सरळ रेषेत स्थिर उभं राहायचं आहे. आता या आसनामध्ये मी आता जसे तुम्हाला फायदे सांगितले आणि जे आपण पोश्चर होतं आपलं, त्या पोश्चरप्रमाणे हे सर्वांगासाठीचं आसन आहे आणि स्पेशली याचा उपयोग हा पाठीच्या कण्यासाठी होतो आणि त्याचप्रमाणे हे पायांसाठी पण खूप उपयुक्त आसन आहे की पायांचे स्नायू बळकट होतात यांनी, की पायांमध्ये आता मांड्या आल्या, पायांमध्ये हिप्स आले, पायांमध्ये हॅमस्ट्रिंग आले, असे वेगवेगळ्या मसल्सला या योगासनाचा फायदा होतो.